नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये. आणि हा आहे एक छोटासा व्लॉग. तर आज शेवटचा दिवस आहे इथला गावातला. तर खूप दिवस मी राहिलो आहे, आज संडे आहे. तर विचार केला की आमची शेती आजूबाजूची दाखव आणि घरसुद्धा दाखव. तर हे आहे माझं घर इकडे, हे बघा, हे बाहेरून पण दाखवतो. आणि व्हिडिओ हा लास्ट परत काय लवकर यायला भेटणार नाही. तर बघा बॅकसाईडला आपलं घर आणि इकडे बघितलं तर आपली पूर्ण ही गार्डन आहे, गावठी गार्डन. बघा हे झाडं लावली गेली होती पाच चार वर्षांपूर्वी, अजूनपर्यंत आहेत. ही लाकडांची सोय, इकडे मस्त चिवारी आहे घराच्या समोरच. आणि खूप छान वारं सुटलं मित्रांनो, सांगायला झालं तर बघा पिंपळाचं झाड कसं वाऱ्याने डोलतंय बघा. खरं तर आज जाऊसं वाटत नाही आहे, पण काय करणार, जॉबच्या कारणाने जावं लागतं, मुंबईला जाऊसं वाटत नाही आहे. तर आई गेले कपडे धुवायला नदीवर आणि मी घरी एकटाच आहे, पप्पा गेलेत कामाला. आणि वरती बघू शकता इकडे काजू वगैरे आहेत, आंब्याची झाडं, तुरे वगैरे आलेत काजूला. ऑफकोर्स मे महिन्यामध्ये सोय होते आपली कोकणी मेव्याची. चला तर मग आता थोडं तुम्हाला शेती दाखवतो. तर काही माणसं खाली आहेत वाडीतील, गावातील माणसं जी आता भातझोडणीचं काम करतात. इकडे पाणीच पाणी असायचं त्यावेळेला, माणसांचा म्हणजे माणसं पण खूप होती इकडे वाडीमध्ये. आणि इकडे आम्ही लहानपणी आंघोळ करायचो, खूप मजा यायची. पण आता इतकं पाणी नाही येत, कारण इथची मॅनपॉवर आम्हाला कमी भेटते असं, त्याच्यामुळे दोघं तिघं जातात पाण्याला, एवढंच पाणी आणू शकतात बघा. आणि लहानपणी अशी मजा होती की आम्ही या पाटामध्ये मासे सोडायचो आणि ते मासे मग त्या पाटातच राहायचे. बघा वरती नारळीचं झाड तुम्हाला दिसत असेल, पूर्ण नर्सरी आहे आजूबाजूने. आणि खाली बघाल तर खालती पण तिकडे नर्सरी आहे पुढे. तर असं आहे गाव. खरं तर जाऊसं वाटत नाही, ओ सॉरी, खरं तर जाऊसं वाटत नाही आहे, कारण राहुल पण गेला, मी एकटाच आहे.
तर जावं तर लागणारच आहे, उद्या आपल्याला काही करून कामावर पोचायचं आहे. हे बघा, हे तर तुम्हाला माहितीच असेल, कमेंटमध्ये सांगा हे काय आहे ते, ह्याला तुम्ही काय बोलता कमेंटमध्ये सांगा. आम्ही तर बाबा अडवी बोलतो हिला. जे भात वगैरे झोडा भात वगैरे कापून झालं ना तर आम्ही असं साठवून ठेवतो. त्याच्यानंतर मग जसा पाऊस जाईल, म्हणजे पाऊस पूर्णपणे गेला, दिवाळीनंतर कापतो आपण भात, त्याच्यानंतर पाऊस पूर्णपणे गेला आणि जमीन वगैरे सुकते, त्यावेळेला आम्ही हे साठवलेलं भात झोडायला घेतो. असं ह्याला तुम्ही काय बोलता, हे अशा असं जे तुम्ही साठवून ठेवता ह्याला काय बोलता? आम्ही अडवी बोलतो, तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुम्ही काय बोलता. हे समोर बघाल तर कशेळी आहे आणि इकडे या बाजूला कोंढरण गाव. म्हणजे सांगायचं झालं तर आमच्या गावाच्या चारही बाजूला सर्व गावच आहेत. तर या बाजूला वरती इकडे लांब आहे इथून. हे जे दिसतंय ते पूर्ण आमचं शेत इथपासून. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी की कुळदाला आम्ही सुरुवात केली. कुळीद म्हणजे तुम्ही पिठी खात असाल भातासोबत, पिठला आपण बोलतो गावठी भाषेमध्ये. तर ते जास्त करून कुणी यंदा पीक नाही घेतले, कारण इकडे माकडं वानर वगैरे असतात, त्याच्यामुळे जास्त पीक नाही घेतलेलं आहे याच वर्षी, नाही तर दरवर्षी आम्ही करतो. हे बघा, दाखवतो तुम्हाला इकडे केलेलं. आत्ताशी सुरुवात आहे, अजून काय ते मोठं झालेलं नाही आहे रोप. पाणी लावलेलं आहे नुकतंच. हे आहे कुळीद, आपण पिठी खातो. बहुतेकशी लोक बेसन पिठाची पिठी करतात, पण आम्ही कुळदाच्या पिठाची पिठी करतो. वरती घर आहे आपलं आणि हे आहे ते कुळदाचं पीक. हे जे दिसतंय ना हे नाचणावरी, जे शेतीच्या टायमिंगलाच आम्ही रुजवतो. आता पण हे जाळून मळीला साफ पूर्ण करतील. एक दुसरी अडवी आमची बघा, किती मोकळं एकदम पटांगण आहे बघा. हे बघा, पूर्ण राऊंड घर बघायला झालं ना, थेट आता खाली जाऊ रस्त्याने. तर मित्रांनो बघू शकता इकडे गेल्या वर्षी विहीर खोदली गेली होती आणि पाणी पण खूप आहे त्या विहिरीला. चला तर आता जाऊन बघूया आपण पाणी किती आहे. समोरच बघताय विशालचे आई वडील इथे भात वाढवतात, म्हणजे भात झोडून झाले त्यांचं, आता घाण वगैरे काढतायत त्या भातातून.
हे आहे विहीर. आम्ही ते पूर्वी मासे पकडायचो पावसाळ्याच्या टाइमला, चढणीचे मासे. बघा.
हम्म.
हम्म. हे बघा, हे विशालचे पप्पा आहेत. झालं का भात? काकी कुठे गेल्या? आहे काय? हे बघा, ही आहे नवीन विहीर, दीड वर्षापूर्वी खोदलेली. पाणी पण खूप आहे अजूनपर्यंत. त्या पाण्याचा आम्ही उपयोग केलेला नाही आहे. इकडे नवीन बांधलेले बेडकं पण राहायला आलेत सांगायचं झालं तर.
घातला ना त्यानं व्हिडिओ
हे बघा, जेव्हा पाण्याची रेदारी सुरू होईल त्यावेळेला पाणी स्वच्छ होईल.
भात वाढताना. आता रात्रीला का बघ,
पाणीचा उपसा होत नाही, त्याच्यामुळे पूर्ण शेवाळे झाले पाण्यामध्ये.
आता रात्री बघ.
मशीन तर मोटर लावून ठेवलेली आहे. चला पुढे जाऊ. हम्म?
मी केलास काय आमच्या इकडे साखरपाड्याला? मी म्हटलं तू गेलास पाहिलं नाही तो.
नाही,
भात मग कधी आणलं दोलू?
कालच नाही, गाडीच नव्हती.
लवकर आली का? म्हणूनच.
आता थेट जाऊया खालती. सेल्फी स्टिक थोडा मोठा केलाय, लांबून असेल व्हिडिओ मस्त, तुम्हालाही बघायला खूप छान वाटेल. चला आता सीधा जाऊया आपण नदीवर. समोर बैल आहेत, गुरं दाखवतो तुम्हाला, बैल बघा, फुल रान. आणि खालती चांगला आलं ना मित्रांनो, इकडे हिरवगार मळ्यात. थोडं जपून जावं लागेल कारण किरणं पडलेत, किरणामध्ये साप वगैरे बाहेर येत असतात रस्त्यावर. हिरवगार असं. ठीक आहे, थोड्या वेळानं आपण नदीमध्ये जाऊ. या बाजूने जावं लागेल आपल्याला आणि त्या बाजूने वाट नाहीये. ही आमची तिसरी आडवी. भात खूप साठवून ठेवलेलं आहे, ते झोडायचं आहे. हे बघा, हे मळ्यातील झाड फणसाचं झाड आहे आणि एक शिवणीचं झाड आहे. बैल बघा बघतोय कसा आहे.
अरे बैला, हा बघा तुम्हाला दिसत असेल बघा बैल. हे ये या. मित्रांनो वारं पण खूप सुटलंय नदीच्या काठ्यात, त्याच्यामुळे वाऱ्याचा प्रमाण खूप जास्त आहे इकडे. तुम्हाला माझा आवाज जात नसेल क्लिअरली तरी पण ट्राय करतो मी नॉईस हटवायचा. हम्म आता आपल्याला नदीच्या काठाला जायला वाट शोधावं लागेल. रात्री आम्ही त्यावेळेला मासे पकडायला कोणत्या साईडून गेलो माहीत नाही, तरी जी वाट माहिती त्या वाटेने जाऊ. आजचा शेवट शेवटचा क्षण आहे, माहिती आहे पुन्हा कधी परत येईन गावाला इकडे. जेवढ्या होतील तेवढ्या आठवणी मोबाईलमध्ये कैद करून ठेवायच्या. <laughs> पूर्वीचे दिवस आठवले. इथूनच आम्ही आंघोळ करायला जायचो नदीवर. हे बघा हा जो आंबा आहे इथे, आंब्यावरचे मे महिन्यात आंबे काढून मस्त नदीमध्ये उड्या टाकायच्या कपात झप. आता दिवस पण बदलला आणि काळही बदललाय आणि जागाही थोडीशी बदलत आले. बघा किती रान आहे खालती. बघा ही वाट पहिली पूर्ण मोकळी असायची. चला खालती जाऊ. वाट तर सापडत नाहीये तरी पण ट्राय करू. बापरे खूप भीती वाटते अशा रानामधून. दुपारचा टायमिंग आहे आणि जनावर यायची खूप शक्यता आहे पाणी प्यायला, तरी पण रिस्क घेऊन जातोय. व्हिडिओ जो पूर्ण करायचा आपल्याला. हम्म ते मैदान नदीच्या इथे आपण फायनली पोहोचलोय. बघा नदी. फायनली आपण आलोय नदीवर. बघू शकता ह्या जागेला चरी बोलतो आम्ही. ज्या वेळेला आमचं प्लॅनिंग व्हायचं नदीत आंघोळ करायचं, त्यावेळेला पहिला शब्द यायचा चरीवर जाऊया का. <laughs> तर पाणी पण इथे खूप उंच उंच असायचं, त्याच्यामुळे इथेच आम्ही जास्त आंघोळ करायला यायचो. आणि वरच्या साईडला इकडे वाडीतील सर्व महिला आमच्या इकडे कपडे धुवायच्या पुढे. बैल ही पाणी वगैरे पित आहेत, बघू शकता इकडे समोर बैल आहे, तुम्हाला दिसण्यात येणार नाही, खूप दूर आहे. व्हाईटवाला बैल आहे पुढे. ठीक आहे. हा एकदम थंड गारसं वारं सुटलं इकडे आणि खरंच जाऊच वाटत नाही या जागेवर. खरं म्हणजे त्या रात्री आम्ही राहुल आणि मी इकडेच कॅम्पिंग करणार होतो रात्रीची, पण शक्य झालं नाही, कारण इकडे खूप रिस्की आहे या जागेवर आणि आम्ही दोघंच असल्या कारणाने आम्ही जास्त रिस्क घेतलेलं नाही कॅम्पिंग करायचं. आणि कॅम्पिंगला खूप मजा आली असती खरं तर सांगायचं. पाणी अजून पण नदीला खूप आहे, वाहतं पाणी आहे. मे महिन्याच्या टायमिंगला हे पाणी पूर्ण स्टॉप होऊन जातं, म्हणजे वाव वावराळ्याची बंद होते पण पाणी आटून जातं नदीचं. त्यावेळेला आम्ही मासे मारतो जास्तीत जास्त. हो हाय हाय बघा इथे आहे आहे इथे त्या केलीच्या खाली आहे बरोबर. तर आजोबा आहेत तिकडचे ताम्हणकर, ते विचार होते गाय कुठे दिसते का, ती जी तुम्हाला दाखवली तीच आहे, त्यांना सांगितलं इथेच आहे म्हणून. बघा मासे वगैरे फिरतायत नदीमध्ये, तुम्हाला नाही दिसणार. तुम्हाला दाखवतो, एक मासा आहे छोटासा आहे. होय तांबड्या बाहेर ये. बघा घाबरतोय, मलाच घाबरतोय, खाल्लं नाही अजिबात. एक इथं य य य ये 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 बघा खाल्लं शेवटी. बघा मित्रांनो, सांगायला झालं ना तर एक मला या गावचं एक गोष्ट आवडते, कारण इतकं छान वारं वगैरे सुटतं ना दुपारच्या वेळेला टायमिंगला ह्या आणि ह्या ह्या सीझनला तर खूपच छान वाटतं, कारण एकदम कोमल वारं आणि सकाळचं खूप खूपच छान वाटतं. आणि ह्या बांध वगैरे मळ्यांच्या, खरंच कोणीतरी म्हटलं हेच कोकण स्वर्ग आहे. त्या मुंबईसारख्या शहरांमध्ये, इतर शहरांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे सांगायला झालं तर.
अरे एकदा माणूस इकडे आला की परत जाऊसं वाटत नाही. तसंच काहीसं आज माझ्यासोबत झालंय. जास्त पुढं मी मोबाईल घेऊन नाही जात. तो बघा दिसला का? एक मिनिट. ह्याच्यापेक्षा खूप मोठे मासे आहेत, पण हे छोटे छोटे मासे आम्ही ज्यावेळेला मासेमारी करतो ना मित्रांनो, त्यावेळेला आम्हाला छोटे छोटे मासे भेटतात आणि मोठेही सुद्धा भेटतात. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असालच, रात्रीचे मासे आम्ही पकडलेत, खेकडे वगैरे पकडलेत. खरं तर सांगायला तर तो क्षणही चांगला होता आमचा, नशीब होतं सांगायला झालं तर खेकडे भेटलेत. आणि ह्याच टायमिंगला खरं तर चढणीचे खेकडेच्या टायमिंगला एवढे मोठे खेकडे भेटतात, या टायमिंगला आम्हाला असे खेकडे भेटलेत सांगायला झालं तर. बघा हम्म. असं वाटतं की या पाण्यामध्ये आंघोळ जाऊन करावी, पण थंडी खूप आहे आणि या पाण्यामध्ये आंघोळ करणं पण खूप कठीण आहे. राहुल असता तर कदाचित आंघोळ केली असती. एकदम स्वच्छ पाणी, आतल्या पूर्ण दगडी वगैरे सगळं दिसतंय, काय सुद्धा कसली घाण नाही आतमध्ये. आणि या नदीमध्ये घाण येत पण नाही. आणि पुढे समोरच आम्ही गणपती विसर्जन करतो, इकडे कशेळीचे इकडे करतात. आणि टायमिंग आमचा एकच असतो गणपती विसर्जनाचा. आणि वरतीच बघाल तिकडे त्या डोंगराच्या तिकडे तो जो डोंगर दिसतोय ना, तिकडे पुढपर्यंत आम्ही मासे पकडायला जातो न मे महिन्याच्या टायमिंगला. कारण खरं म्हणजे तिकडेच मासे मारण्याच्या लेवलचं पाणी असतं आणि इकडे तर उंच पाणी आहे. ही तर खरी कोंड आहे, इकडे कोंडीमध्ये मासे मारू शकत नाही. चला आपण मित्रांनो ट्राय करू, तिकडे मुळे भेटतात का, शिंपळे भेटतात का. जर शिंपळे भेटत असेल तर दुपारी परत येऊ, शिंपळे मारू. हे बघा मागच्या वेळेला इकडे मुळे पकडले, शिंपळे पकडले होते. आम्ही जास्त मुळेच बोलतो, काय काय लोक शिंपळे बोलतात, तर शिंपळे पण बोलतो, पण जास्तीत जास्त आम्ही मुळेच बोलतो. हे बघा इथपासून स्टार्टर. आतमध्ये मोबाईल तर घेऊन जाऊ शकत नाही, तरी पण दोन चार असे पकडून दाखवतो मी. ठीक आहे, मी ते सेट करतो कॅमेरा, त्याच्यानंतर मग आतमध्ये मी शिंपळे पकडायला जातो, कारण कॅमेरा धरणाराही कोणी नाही आपल्याकडे. ठीक आहे, चला तर मग. चला तर मित्रांनो कॅमेरा सेट झालेला आहे आपला. ठीक आहे, आता मी थेट चाललोय आतमध्ये पाण्यामध्ये, तर त्या बाजून मला जावं लागेल. आणि फायनली एक भेटलाय, जी जागा चॉईस केली होती बघा, एक मुळा भेटलाय, सर्वात मोठा दुसरा मुळा. तर मित्रांनो बघितलं असालच, तुम्हाला दिसल दिसलं असेलच सर्व. हे बघा, हे आहेत शिंपळे.
ह्याची अशा मोठी साईज असते. पण आता आपल्याला टाईम हे कमी आहे म्हणून ट्रायल म्हणून पकडलेत. थोड्या वेळाने आपल्याला शिंपळे पकडायला यायचंच आहे नदीच्या साईडला. तरीही आता थेट घरी जाऊन भाकरी वगैरे खाऊन मग शिंपळे पकडायला यायचं आहे. ठीक आहे, तर इथे थोडे पकडायचे आणि वरती जायचं आपल्याला. ठीक आहे, तर असेच बनून राहा जरा व्हिडिओसोबत. ठीक आहे, चला आता घरी जाऊया. हालत बघा काय झाले बघा, एकदम फुल गावठी वाटतोय. <laughs> मग सुटू परत फटकायला, गावची सैर आणि नदीची सैर करायला. बापरे, बघा आलेलो परत आहे तिथे खालती नदी आहे. सर्व वाटतं घरी गेले, मी एकटाच आहे. ह्या बाजूने जाऊ आपण, सोपं पडेल. तर सांगायचं झालं तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ फक्त तुम्हाला आमचा आजूबाजूचा गावचा परिसर दाखवण्याचा हेतू होता. ठीक आहे, आणि तसं पण आता फक्त आपल्याकडे उरले चार तास. ह्या चार तासामध्ये अजून दोन व्लॉग करायचे आहेत. खूप साऱ्या आठवणी मोबाईलमध्ये कैद करायचे आहेत, कारण आपण मुंबईच्या साईडला राहून आपल्याला गावची खूप आठवण येते. त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे बघून मन भरू शकतो आपण. हा आहे होळीचा खूट. इथं आम्ही होळीच्या टायमिंगला नऊ दिवस पूर्ण होळी पेटवतो. पूर्ण मोकळी जागा केली आहे. पूर्वी इकडे गवत वगैरे असायचं. आत्ता सीन बघा वरून हिरवागार एकदम मळ्या, समोर कोशळी बावनदी, इकडे आमचं शेत. आणि आता चाललोय आम्ही घरी वापस. तिथं आमच्या वाडीतील महिला मंडळी वडाची पूजा करतात वटपौर्णिमेला. इथे वरून येतात आणि इकडे पूजा करायला. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ खूप आवडलाच असेल तर खरं तर सांगायला आलं ना मित्रांनो, तर अशा गावच्या ठिकाणी राहणं खूप नशीबवान असतात ती लोकं, म्हणजे आपणच सर्व कोकणातली माणसं सांगायला आलं तर. आणि जॉबच्या टायमिंगला तर जॉबमध्ये आपण बिझी असतो शहरांमध्ये, तर गावाला जास्त येता येत नाही आपल्याला. तरी जेवढा वेळ मिळेल तेवढा आपण टाईम काढून येतो.
आणि यासाठीच मी तुम्हाला नेहमी असे ब्लॉग्स पाठवत राहीन आपले गावचे. इतर ठिकाणचे पण आपले ब्लॉग्स असतात, पण जास्तीत जास्त आपले गावचे असतात, त्याच्यामुळे गावचेच पाठवेन. आणि तुम्हाला खूप छान वाटलं वाटत असेल माझे व्हिडिओ बघून, तर तुम्हाला छान वाटत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि इतरांना चॅनलचे व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून पुढे चॅनलची आपले ग्रोथ होईल, चॅनलला सपोर्ट भेटेल. यासाठी काय यासाठी पैसे लागत नाहीत मित्रांनो, ठीक आहे. नक्कीच तुम्ही फक्त किती पाच सहा सेकंद लागतात सबस्क्राईब करायला, नक्कीच तुम्ही कराल अशी अपेक्षा आहे. आणि असा सपोर्ट करत राहा. नेहमी तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ मी पोचवत राहीन, अपलोड करत राहीन. छोटे ब्लॉग्स असतील म्हणजे मिनी ब्लॉग्स असतील किंवा मोठे ब्लॉग्स असतील तर तुम्हाला नेहमी आम्ही पोचवत राहू या आमच्या चॅनलच्या माध्यमातून. ठीक आहे, धन्यवाद. आता वेळ झाली इथेच थांबायची. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू लवकरच. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची.
शूटिंग करतोय का म्हणतो काय?
आता पोरे आणलेले गेलंच काय सांगा ते आणलं.
हम्म, तो एकटा आला होता, गेला.
हम्म?
एकटाच आला होता तो,
कोणता ट्युशनीत ना?
तुळसणीतला तो वर्गातला.
हम्म, लक्ष पण केला लय होता.
हम्म तेव्हा इकडे कुलदाला पाणी घातलं जात आहे. घरचा मागचा आवार आहे. माकडं आलेत वरती, बघू शकता बघा, वानर सेना हाजीर आहे. खूप सुंदर असा निसर्गरम्य वातावरण. वाह, हे घरचा समोरचा आवार बघा.